शुल्क जगातील सर्वाधिक शुल्कांमध्ये गणलं जातं. तसंच भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणावर कच्चं तेल आयात करतो. एवढंच नाही तर खूप आधीपासून भारत रशियाकडून लष्करी सामुग्री विकत घेतो. यावर ट्रम्प यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे भारत आता 25% आयात शुल्क भरणार आणि त्या व्यतिरिक्त दंडही आकारला जाणार आणि हे वाढीव शुल्क 1 ऑगस्ट म्हणजे शुक्रवारपासून लागू होणार अशी दरपोक्ती त्यांनी केली. तसंच ब्रिक्स परिषदेचाही भारत सदस्य असल्यावरून त्यांनी रुसवे फुगवे व्यक्त केले. ब्रिक्स परिषदेचा उद्देश डॉलरवर हल्ला करणं हा आहे आणि डॉलरवरचा हल्ला आम्ही सहन करणार नाही असंही ते म्हणाले.
India was the highest, or just about the highest tariff nation in the world. One of the highest, 100 points, 150 points or percentages. So India was one of the highest in the world. They had won 175% and higher than that. You know, there's another higher one is Canada. Canada has, they've been charging our farmers 200%, 300%, 400% for years, and nobody did anything about it. But India is one of the highest, so we're going to see. We're negotiating with India right now.
तर एकीकडे भारतावर 25% टॅरिफ लावणाऱ्या अमेरिकेनं पाकिस्तानला मात्र झुकतं माप देत मोठा करार केलाय. तेलाच्या साठवण क्षमतेबाबत अमेरिकेनं पाकिस्तानशी करार केलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. एक अमेरिकन कंपनी पाकिस्तानला ही सुविधा प्राप्त करून देणार आहे. तर अमेरिकेच्या टॅरिफवर भारतानं उत्तर दिलंय. शेतकरी आणि एमएसएमई सह राष्ट्रीय हिताचं रक्षण करण्यासाठी सगळी आवश्यक पावलं उचलली जातील असं सरकारनं स्पष्ट केलंय. तसंच सरकार संभाव्य परिणामांचा अभ्यास करत असल्याचंही म्हटलं गेलंय. तर अमेरिकेनं भारतावर 25% कर लादल्यानंतर आज शेअर बाजारावर लक्ष राहणार आहे. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी भारतावरती 25% कर लादण्याची घोषणा करण्यापूर्वी बुधवारी सलग दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजार तेजीत राहिला आणि बीएसई सेन्सेक्स 144 अंकांनी मजबूत झाला. दुसरीकडे एनएसई निफ्टी 34 अंकांनी नफ्यात होता. लार्सन अँड टुब्रोच्या शेअरमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी झाल्यामुळे बाजार वाढला. बीएसई सेन्सेक्स 143.91 अंकांनी म्हणजेच 0.18% वाढून 81,481.86 अंकांवरती बंद झाला. दरम्यान अमेरिकेनं 25% आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतल्यानंतर भारतानं काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. सरकारनं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या द्विपक्षीय व्यापारावरील वक्तव्याची दखल घेतली आहे.
सरकार त्याचे परिणाम समजून घेण्यासाठी अभ्यास करत आहे. भारत अमेरिका मागील काही महिन्यांपासून द्विपक्षीय व्यापार करार करण्यासाठी चर्चा करत आहेत. द्विपक्षीय व्यापार कराराच्या उद्दिष्टाप्रती आम्ही कटिबद्ध आहोत. सरकार शेतकऱ्यांच्या, उद्योजकांच्या आणि सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योजकांच्या कल्याणास सर्वोच्च प्राधान्य देतं. सरकार आपलं राष्ट्रीय हित जपण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना करेल. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची आज बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची दुपारी 1 वाजता संसद भवन संकुलात बैठक होणार आहे. अध्यक्षतेखाली संसद भवनात होणाऱ्या बैठकीत अमेरिकेनं भारतीय उत्पादनांवर लावलेल्या आयात शुल्कावर बैठकीत चर्चेची शक्यता आहे.